नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना रुजिदा आता बाळाबरोबर मस्त गप्पा मारत असतात. तेवढ्यात लगेच जीजी येते आणि म्हणू लागते, अगं मंजू, बाळाला विचार की त्याला ना दही पोहे खायचेत का म्हणून. त्याच वेळेस निखिल येतो आणि जीजी आता असे म्हणत असतानाच निखिल रुजिदाला म्हणू लागतो, अगं रुजू, हे बघ ताजींचा व्हिडिओ कॉल आलाय. आता मात्र रुजिदा लगेच रागातच तिच्या नवऱ्याचा फोन उचलते. तेव्हा तिचा नवरा फोनवरती म्हणू लागतो, कुठे बाळ, मला बाळ बघायचंय. तेव्हा रुजिदा रागातच म्हणू लागते, हो ना, बाळ बघायचंय ना, मग बघा. असे म्हणून आता लगेच ती मोबाईलवरती बाळ दाखवत असते. तेव्हा लगेच आता तिचा नवरा तिला म्हणू लागतो, अगं रुजिदा एवढी का रागावली, मी सुट्टी झाली की लगेच येणारे भेटायला, मला सुट्टी भेटत नाही आहे ना गं सध्या. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो ना, नाही भेटणार ना लवकर तुम्हाला, मग जेव्हा भेटेल तेव्हाच या बाळाला भेटायला, असे म्हणून फोन कट करते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं रुजिदा एवढं कुठे रागवायचं असतं का, पाहुण्यांशी जरा बोलायचं ना, लगेच कट करून टाकला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, बरं मग कधी येणार आहे बाळाचे वडील त्याला भेटायला. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, कसं आहे ना नाना, आता खूप सणवार आलेत ना, त्यामुळे सध्या सुट्टी नाही भेटणार म्हणे, आणि कामाचा व्यापही खूपच वाढला आहे, त्यामुळे सध्या तरी नाही येता येणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जाऊ दे, तू कशाला टेन्शन घेते, त्यांनाही मस्त भेटावंसं वाटत असेल पण नाही येता येत ना, जाऊ दे. बरं चला, मी आता बाळासाठी मस्त दही पोहे केलेले आहेत, जा बरं मंजू पटकन दही पोहे घेऊन ये. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, जीजी दही पोहे तू केलेत? तेव्हा नाना म्हणू लागतात, बघ रुजिदा बघ, काल तुझी जीजी देवाचा कार्यक्रम करायला नाही म्हणत होती आणि कृष्णाचा कार्यक्रम होता तेव्हा पाळणा हलवायलाही नाही आली, आता बरे देवासाठी दही पोहे बनवलेत. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मी तुमच्या देवासाठी नाही बनवले दही पोहे, मी आपल्या घरातील नवीन पाहुण्यांसाठी बनवले, म्हणजे या चिमुकल्या बाळासाठी दही पोहे बनवले, त्याला खाण्यासाठी. आता लगेच मंजिरी किचनमधून दही पोहे घेऊन येते. तेव्हा लगेच आता जीजी छोट्याशा बाळाला दही पोहे देत असते. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, नाना जीजी आज मस्त दहीहंडीचा कार्यक्रम बघायला जाऊया सगळे संगच, खूप मज्जा येईल. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही बाबा आम्हाला नाही सोसणार, आता आमचं वय झालं, खूप गर्दी असते तिकडं, तुम्ही जाऊ शकता, मंजिरी तू जाणार आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना मला आधी दुकानात जायचं आहे, तिकडं काम आहे, मग परस्पर तिकडनंच जाईल मी, असं वाटतंय मला बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरीचा फोन वाजू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ते बघा आला राधाचा फोन, मला जावं लागेल. आता मंजिरी फोन उचलते. तेव्हा राधा आता तिला म्हणू लागते, ताई लवकर या तुम्ही, इकडे दुकानावर खूप गर्दी पडली. आता मंजिरीला तर धक्काच बसतो, एवढी दुकानात गर्दी का झाली असेल. मंजिरी आता धावतच दुकानात निघालेली असते. आता इथे दुकानाबाहेर येऊन बघते तर दुकानात खूप गिराईक आलेले असतात.
रायाने तशी सगळी काही तयारीच केलेली असते. दुकान संपूर्ण भरून गेलेलं असतं. सगळे लोक चादरी घेत असतात. मंजिरी खूपच खुश होते आणि लगेच विठुरायाला हात जोडून म्हणू लागते, खरंच राया आजचा दिवस खूप भारी रे, एवढी दुकानात गर्दी, असाच खप जर झाला ना चादरींचा दुकान अगदी भारी चालेल. आता लगेच मंजिरी आतमध्ये येते तेव्हा राधा म्हणू लागते, बरं झालं ताई तुम्ही आला, मला एकटीला काही कामच सुधरत नाहीये, सकाळपासनं गर्दीच गर्दी झाली निसते. तेव्हा लगेच आता मंजिरी सगळ्या लोकांना चादरी पॅक करून देऊ लागते आणि सांगत असते, पुन्हा या बरं का आमच्या दुकानात चादरी घेण्यासाठी. तर आता लगेच दुकानाची जराशी गर्दी कमी होताच मंजिरी म्हणू लागते, अगं राधा आज काय झालं एवढी गर्दी, अरे बापरे मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं, असं वाटतं हे स्वप्नच आहे की काय. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई एक सांगू का, राया दादाने पार्टनरशिप केली आणि दुकानाचा खपच वाढल्यासारखं वाटतंय ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो पण आज नाही आला तो दुकानात. तेव्हा लगेच आता राधा म्हणू लागते, आला असता पण आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे ना म्हणून तो नाही आला, मग आपल्या दोघींना सांभाळावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो चालेल आपण सांभाळू दोघीजणी गं, पण अशीच गर्दी रोज व्हायला पाहिजे, अशीच माझी विठुरायाकडे प्रार्थना आहे. तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, ताई मगाशी माझ्या पण मनात तेच आलं होतं, असाच जर खप रोज होत राहिला ना तर आपलं दुकान खूप भारी चालेल बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, होईल सगळं काही नीट होईल, चला आता आपल्यालाही जावं लागेल ना दहीहंडीचा कार्यक्रम बघण्यासाठी. तेव्हा आता लगेच राधा म्हणू लागते, हो ताई तुम्ही व्हा पुढे, मी येते मागणं. आता मंजिरी ही इकडे दहीहंडीच्या कार्यक्रमाकडे निघालेली असते. सगळे आता गोविंदाच्या गाण्यावरती नाचण्यात दंग झालेले असतात. सगळीकडे खूप जोरजोरात आवाज चालू असतो. आता मंजिरीला हे सगळं बघून खूपच भारी वाटतं. त्याच वेळेस जयचं लक्ष आता मंजिरीकडे जातं. तरी ते जय उर्फ राया असा बोर्ड लागलेला असतो. म्हणजे आता जय आणि रायामध्ये इथे चॅलेंज लागलेलं असतं, नेमकं आज दहीहंडी कोण फोडणार, कोण जिंकणार. तर आता लगेच मंजिरी तो बोर्ड वाचू लागते. तेवढ्यात जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू आलीस बरं झालं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण जय सर तुम्ही फोडणार आहे दहीहंडी? तेव्हा जय म्हणू लागतो, हो का नाही फोडणार मी, मी फोडू शकत नाही का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही तसं नव्हतं म्हणायचं मला, पण मी सहजच विचारलं, पण जय सर यावर्षी हंडी खूपच वरती बांधली हो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो यावर्षी जरा जास्तच वर आहे, पण तुला सांगतो हा मंजिरी, दहीहंडी तर मीच फोडणार, मीच जिंकणार. तेव्हा लगेच आता इथे मंजिरीला राधाचा फोन येऊ लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हॅलो राधा, इकडं काहीच आवाज येत नाही आहे गं, इथे खूप गाण्यांचा आवाज चालू आहे, थांब मी तुला परत फोन करते. असे म्हणून आता लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, बरं सर ठीक आहे, तुम्हाला ऑल the best, मी ना राधाशी बोलून येते, इथे काय ऐकू येत नाही ना.
असे म्हणून आता मंजिरी इकडे राधाकडे निघालेली असते. तेव्हा जय मात्र आता मंजिरीकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस राया, डिफिकल्ट डंकी सर्वजण नाचत नाचत आता इथे मैदानात आलेले असतात. तेव्हा लगेच आता जय लगेच रायाला म्हणू लागतो, अरे अशा चिरकुट पोरांना घेऊन आलाय का? तुला जिंकायचं आहे की खाली पडायचंय तेच कळत नाहीये मला. कसल्या पोरांना घेऊन आले, त्यांना फक्त असं नाचता येऊ शकते. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ जय सर, पोरं कशी असतात आणि काय असतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे, पण तुम्ही काय अशा लिंबू उड्या मारून दहीहंडी फोडणार आहात का? तुमच्याबरोबर तर कोणीच दिसत नाही, तुम्ही वर कसे जाणार? तेव्हा लगेच आता जय एक सिटी वाजवतो. तर आता त्याचे हवालदार सर्व आता इथे डोक्याला गोविंदाची पट्टी बांधून तयार होऊन आलेले असतात. तेव्हा लगेच राय हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, तुमच्याकडे पण टीम आहे, बापरे बापरे, आता तर मी घाबरलो जय सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता बघ तुझा हा जिंकण्याचा मान मी कसा मिळवत होते, मी जिंकणार आहे, आज तुझं काही खरं नाही आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो बापरे बापरे, एवढा कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स, ओ बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल, कोण जिंकतंय ते आपण तर लवकरच बघूया. त्याच वेळेस तिथे अण्णा आलेले असतात. आता मात्र राया लगेच धावत जाऊन अण्णांच्या पाया पडू लागतो. तर लगेच अण्णा म्हणू लागतात, राया वेळेवर आला, मला वाटलं आज बी उशिरा येतो की काय. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही अण्णा, युद्ध जिथे तिथे राया हजर, आपलं आयुष्यच असं आहे मैदानासारखं, हो की नाही? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हो हो, पण तुला ते मी काल त्या अड्ड्यावरचं काम सांगितलं होतं त्याचं काय झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा झालं म्हणजे काम चोख झालं, तिथे टाळं लावून आलो, हे पहा माझ्या गळ्यात चावी. असे म्हणून आता लगेच रायाने आपल्या गळ्यात करगोट्यात चावी बांधलेली असते, ती चावी दाखवू लागतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे वा वा वा, भारी काम केलं, हे बघ राया, तू आज गुलाल आपल्याच बाजूने उधळायचं आहे, तुला सांगून ठेवतो. तेव्हा राया म्हणू लागतो, विषय आहे का अण्णा? अहो दरवर्षी आपल्याच बाजूने गुलाल उधळतो आणि यावर्षी तेच होणार आहे, त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. तेवढ्यात आता अण्णांचं लक्ष इथे इन्स्पेक्टर जय आणि त्याच्या हवालदारांकडे जातं. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, अरे बापरे राया, इकडे पोलीस कशाला आलेत, पोलिसांचं काय काम आहे इकडे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुमच्या या रायाला हरवण्यासाठी आलोय आम्ही इकडे, तुमच्या रायाला आज आम्ही हरवणार म्हणजे हरवणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ओ जय सर, अति तेथे माती होते, तुम्ही ना नुसतं सारखं खेळायच्या आधीच म्हणू राहिलात आऊट आऊट आऊट. अहो असं नाही करायचं, खेळ सुरू होऊ द्या, मग कळेल कोण हारणार कोण जिंकणार, आधीच कशाला हरलो हरलो म्हणायचं. तेव्हा लगेच आता राया इथे जयला म्हणू लागतो, तुमच्यात ना खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आलाय, रायाला हरवणार रायाला हरवणार, आता बघूया तुमचा कॉन्फिडन्स कुठपर्यंत टिकतोय ते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया, जास्त उड्या मारायची गरज नाही आहे, तुला सांगितलेलं समजत नाही.
तू आज जिंकूच शकत नाही आहे. आता मात्र राया म्हणू लागतो, ठीक आहे जय सर, आता चॅलेंज लागलं आहे ना, मग बघूया कुणाच्या बाजूने गुलाल उधळतोय ते. तर आता लगेच राया तिथून बाजूला जातो. तर इकडे मंजिरी राधाजवळ आलेली असते. तेव्हा ती राधाला म्हणू लागते, अगं राधा, तिकडं काही आवाजच येत नव्हता म्हणून मी इकडं आले, बरं झालं ना. तेव्हा राधा म्हणू लागते, हो ताई, ते बघा आता कार्यक्रम पण सुरू होणार आहे, किती मस्त मजा येते ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो आजचा दिवसच खूप भारी, खरंच दुकानही लवकरच बंद करावं लागलं पण खरंच खूप गिराईक आले दुकानात, खूप मस्त वाटलं. तेव्हा लगेच आता मंजिरी राधाला म्हणू लागते, जरा पुढे जायचं का आपण, इकडं ना एवढं दिसत नाही. तेव्हा राधा म्हणू लागते, ठीक आहे ताई, चला मग आपण पुढे जाऊया. तर इकडे आता अण्णांना स्टेजवरती बोलावलेलं असतं, अण्णांचा जयघोष चालू असतो. आता मात्र राया, डिफिकल्ट डंकी सर्वजण नाचण्यात मस्त असतात दंग. त्याच वेळेस आता लगेच राया आपला शर्ट काढतो आणि गळ्यात जी त्या बंद खोलीची चावी ठेवलेली असते तीही काढतो आणि खिशात ठेवतो. आता डंकी लगेच तो शर्ट घेऊन तिथे पायरीवरती नेऊन ठेवतो. आता मात्र सनी आणि निखिल आलेले असतात. निखिल आणि सनीने बघितलेलं असतं की रायाने ती चावी त्या शर्टच्या खिशात ठेवलेली असते. तेव्हा निखिल आता सनीला म्हणू लागतो, काही केलं तरी आपल्याला त्या रूमची चावी मिळवावीच लागेल. मग लगेच निखिल आपल्या तोंडाला रुमाल बांधतो आणि हळूहळू रायाच्या शर्टापर्यंत पोहोचलेला असतो. तर इथे आता मंजिरी आणि राधा इकडे मध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता इथे जय आपल्या हवालदाराला म्हणू लागतो, काही झालं तरी आज हा राया जिंकता कामा नये, तुम्हाला पोलिसांची इज्जत राखायची, नीट लक्षात ठेवायचं. तर लगेच आता जय आपल्या खिशातून पैशाचा बंडल काढतो आणि हवालदाराकडे देतो आणि म्हणू लागतो, राया ज्या खांद्यावरती उभा राहणार आहे ना तो खांदा विकत घ्यायचा, त्या रायाला असं खाली पडायचं ना पुन्हा कधीही उठला नाही पाहिजे. असे म्हणून आता लगेच हवालदार इकडे राया ज्या खांद्यावरती उभी राहणार आहे त्या मुलांकडे आलेला असतो. आता मात्र तिथेच मंजिरी असते. तेव्हा लगेच ते हवालदार साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला त्या रायाला खाली पाडायचे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, असं कसं खाली पाडता येईल त्याला, अहो लागेल मरेल ना तो. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, हे घ्या पैसे, आज तो राया संपला पाहिजे, त्याचा गेम झालाच पाहिजे. असे म्हणून आता तो माणूसही हातात पैसे घेतो आणि म्हणू लागतो, आज राया संपणार म्हणजे संपणार. आता मात्र मंजिरीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मंजिरी लगेच समोर येते आणि म्हणू लागते, काय बोलला हा माणूस, आज राया संपणार? नाही नाही, हे कसं शक्य आहे? मंजिरी आता त्या माणसाच्या पाठलाग करू लागते, पण अचानक गर्दीत तो माणूस कुठे जातो तिला काही दिसतच नाही. आता मात्र मंजिरी रायाला आवाज देत असते, पण गाण्याच्या आवाजामुळे रायाला कसलाही आवाज जात नाही. आता इथे दहीहंडीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. सगळेजण आता वरती चढत असतात. एका बाजूने जयही वरती जात असतो आणि दुसऱ्या बाजूने रायाही दहीहंडी फोडण्यासाठी वरती जात असतो. इथे मंजिरीला मात्र सारखं सारखं त्या माणसाचं बोलणं आठवत असतं आज राया संपणार. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा ती आता त्या मुलांजवळ खाली येते आणि रायाला आवाज देऊ लागते, अरे राया थांब, वरती जाऊ नको राया. पण रायाला काही ऐकू येत नसतं. तेव्हा आता लगेच तो माणूस जय सरांकडे बघू लागतो. तेव्हा जय सर त्याला खुणवतात आणि रायाला बरोबर वरती आल्यानंतर खाली पाडायचं असा सगळा प्लॅन झालेला असतो. तेव्हा तो माणूसही लगेच जय सरांना हो म्हणू लागतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. मग लगेच ती आपल्या ओढणीची गाठण बांधते आणि पटकन वरती चढू लागते. रायाचं काही खाली लक्षच नसतं. तो दहीहंडी फोडण्यासाठी वरती व्यस्त झालेला असतो. आता मंजिरी पटापट वरती चढत जाते. आता लगेच राया दहीहंडी फोडणार तेच तो माणूस खाली पडून घेतो. आता राया खाली पडायला लागणार तर सर्वजण घाबरतात. अण्णाही उठून उभी राहतात. त्याच वेळेस राया खाली पडणार तेच मंजिरी लगेच रायाचा पाय पकडते. आता मात्र मंजिरीच्या हातावरती रायाचा पाय असतो. राया काही खाली पाहत नाही, तो तसाच उभी राहतो आणि दहीहंडी फोडू लागतो. इकडे मंजिरीने उभी राहून रायाचा संपूर्ण भार झेललेला असतो. आता मात्र सगळेजण मंजिरीकडेच बघू लागतात. रायाने इथे दहीहंडी फोडलेली असते. दहीहंडी फोडताच आता सर्वजण खाली पडतात. त्याच वेळेस रायाचं लक्ष जातं मंजिरीकडे. म्हणजे आपण फक्त मंजिरीमुळे आज वाचलोय असे त्याला वाटू लागते. दोघेही आता खाली पडलेले असतात. तर आता इथे राया आणि मंजिरी एकमेकांच्या अंगावरती पडतात. तर जयही तिथेच बाजूला खाली पडलेला असतो. आता मात्र त्या दोघांना असं एकमेकांच्या अंगावरती पडलेलं पाहून इथे जयला तर खूपच राग येतो. त्याचे हवालदार त्याला उठू लागतात. तो त्यांच्यावरती रागवतो आणि बाजूला व्हा असे म्हणू लागतो. आता मात्र मोठमोठे डोळे करून तो रायाकडे रागाने बघत असतो. आज फक्त मंजिरीमुळे राया जिंकलाय. त्याला आता मंजिरीचाही खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी उठून उभी राहतात. सर्वजण नाचत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो मॅडम कशाला आला होता तुम्ही तिकडे, तुम्हाला कळत नाही का, तुम्हाला काही झालं असतं मग? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे कशाला आले म्हणजे, तुला आठवतं का जेव्हा मी बैलगाड्या शर्यतीत भाग घेतला होता तेव्हा माझं चाक अडकलं होतं ना, मग तेव्हा तूच मला मदत केली होती ना, म्हणून म्हणून आज मी तुझ्या मदतीला आले होते. तो माणूस पडणार आहे हे मला माहिती होतं राया. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम ते समजा ठीक आहे, पण तुम्हाला काही झालं असतं तर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं कसं होईल, तू ते म्हणत असतो ना सामना कसा बराबरीचा व्हायला पाहिजे तसंच. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, एकदम भारी, सामना कसा बराबरीचाच व्हायला पाहिजे. आता मात्र दोघेही एकमेकांच्या हातावरती हात देऊन टाळ्या वाजवतात. इथे इन्स्पेक्टर जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, बघा मॅडम आपण जिंकलो बरं का, दहीहंडी आपणच फोडली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो.
भारी आहे, मस्त मस्त. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जय हा मंजिरीवरती खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणू लागतो, तुला काय गरज होती त्या रायाला वाचवण्याची, पडला असता तर पडू द्यायचं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो सर, त्या रायाला मारण्यासाठी कोणीतरी सुपारी दिली होती. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. त्याला वाटतं की मंजिरीने आपल्याला पैसे देताना बघितलं तर नाही ना. तो खूप घाबरून जातो. तर इकडे आता मंजिरीच्या दुकानात राया आलेला असतो, पण काहीतरी कामासाठी तो बाहेर जातो. त्याचा मोबाईल दुकानातच राहतो. त्याच वेळेस अण्णांचे फोन येऊ लागतात. तेव्हा मंजिरी पटकन फोन उचलते. तेव्हा अण्णा आता हॅलो काही बोलण्याआधीच लगेच रायाला म्हणू लागतात, राया त्या अड्ड्यावरती जा, तिथे ते पोरं घुसलेत वाटतं आणि त्यांचा मर्डर करून टाक. आता मात्र मंजिरी घाबरते आणि फोन ठेवते आणि म्हणू लागते, काय म्हणजे राया तिकडे गेलाय तर? नाही नाही नाही, रायाला हे सगळं करण्यापासून मला थांबवावं लागेल. असे म्हणून आता अण्णांनी ज्या अड्ड्याचं नाव सांगितलं त्या अड्ड्यावरती इथे मंजिरी पोहोचलेली असते. आता मात्र निखिल आणि सनी त्या रूममध्येच असतात. तेव्हा राया आता त्यांना मारायला जाणार, तेच आता निखिलचा चेहरा बघताच रायाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता मंजिरी ही तिथेच पोहोचलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.